इतकी उंच छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आपल्या बेळगावमध्ये आहे. या गोष्टीचा प्रत्येक बेळगावकराला आणि बेळगावमधील प्रत्येक शिवभक्ताला खूप अभिमान आहे.
बेळगाव दर्शन सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आहे या सिरीजचा दिवस तिसरा.
आणि या सिरीजच्या तिसऱ्या दिवशी मी आलो आहे राजहंस गड बेळगाव येथे.
बेळगावपासून हाकेच्या अंतरावर असलेला ऐतिहासिक गड म्हणजे राजहंसगड. किल्ल्याचे प्रवेशद्वार हे गोमुखी आहे. दरवाजातून आत गेल्यावर थोड्याच अंतरावर सिद्धेश्वराचं जीर्णोद्धारित मंदिर आहे. मंदिरातून दर्शन घेऊन जेव्हा तुम्ही बाहेर पडता तेव्हा मंदिराच्या उजव्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांची बावन्न फुटी सिंहासनाधीश्वर मूर्ती दिसते. ही मूर्ती या गडावरचं मुख्य आकर्षण आहे.
इतकी उंच छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आपल्या बेळगावमध्ये आहे. या गोष्टीचा प्रत्येक बेळगावकराला आणि बेळगावमधील प्रत्येक शिवभक्ताला खूप अभिमान आहे.
मूर्ती स्थापन झाल्यापासून जगभरातून अनेक पर्यटक या राजहंसगडाला भेट देऊन गेले आहेत. गड पाहण्यासाठी अर्धा तास लागतो. गडावर पाहण्यासारखी बरीच ठिकाणे आहेत. त्यामध्ये शिवकालीन विहीर, दोन बुरुज, काही जुन्या वास्तू आपल्याला पाहावयास मिळतात. गडाची तटबंदी आजही भक्कम आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.